शेती परवडत नसल्याने अनेक शेतकरी कर्जबाजारी होऊन त्यांनी आत्महत्या केल्याची अनेक उदाहरणे आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात. मात्र पारंपरिक पीक पद्धतीला फाटा देत खरबूज आणि मिरची पिकाला रासायनिक खताचा कमीत कमी वापर करत दूध, अंड, गोमूत्र याचा वापर करत जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील राजवड गावातील महिला शेतकरी मनिषा पाटील यांनी 3 एकरात 5च महिन्यात 25 लाख रुपयाचे उत्पन्न मिळवून राज्यातील शेतकऱ्यांच्या पुढे एक आदर्श निर्माण केला आहे. मनिषा पाटील यांच्याकडे 10 एकर शेती आहे. त्यात ते गहू, ज्वारी, कापूस यासारखी पारंपरिक पिके घेत असतात. मात्र गेल्या काही वर्षापासून उत्पादन खर्च देखील निघत नसल्याने शेती करणे त्यांना परवडनासे झाले होते. अशातच एका शेतीविषयक कार्यक्रमात त्यांनी सागर सीड्सचे प्रतिनिधी भगवान पाटील यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. कृषी तज्ज्ञ असलेल्या भगवान पाटील यांनी त्यांना खरबूज आणि मिरची पिकाचे आंतरपीक घेण्याचा सल्ला दिला होता. भगवान पाटील यांचा हा सल्ला मनिषा पाटील यांना चांगलाच फायदेशीर ठरला आहे. ज्या पारंपरिक पिकातून त्यांना उत्पादन खर्च करणे कठीण जात होते, त्याच ठिकाणी त्यांना 25 लाख रुपयाचे उत्पन्न केवळ 5च महिन्यात मिळाले आहे. एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला देखील एवढा पगार मिळणार नसेल, एवढं उत्पन्न त्यांना मिळाल्याने मनिषा पाटील या समाधानी आहेत. आपल्याला उत्पन्न मिळत असताना परिसरात 10 ते 15 महिलांना देखील रोजगार उपलब्ध झाल्याची भावना त्यांनी याप्रसंगी माध्यमांशी बोलताना दिली आहे. खरबूज आणि मिरची पिकाची आंतरपीक घेण्यापूर्वी मनिषा पाटील यांनी आपली शेताची खोल नांगरट आणि वखारणी करून शेताची मशागत केली होती. 5 बाय 5 वर बेड तयार करून त्यांनी ठिबक आणि मल्चिंग पेपरचा वापर करून सागर सीडच्या प्राची या मिरची रोपाची, विजयी या खरबूज रोपाची लागवड केली होती. यावेळी रासायनिक खताचे प्रमाण कमी आणि शेणखत जास्त वापरून त्यांनी आपल्या शेतीमधील सेंद्रिय कर्ब वाढवण्याचे काम केले होते. त्याचाच त्यांना चांगला फायदा झाला. खरबूजमधून त्यांना 25 टन माल निघाला असून त्यातच 5 लाख रुपयाचे उत्पन्न त्यांना मिळाले आहे. तर मिरची पिकातून त्यांना 200 क्विंटल माल 4च तोडणीत निघाला असून अजून एवढेच तोडे होणार असल्याचाही त्यांचा अंदाज आहे. केवळ 5च महिन्यात खरबूज आणि मिरची पिकातून त्यांना 25 लाख रुपये मिळाले असल्याने शेती परवडत नाहीच असं सांगणाऱ्या शेतकऱ्यांपुढे त्यांनी आदर्श यावेळी निर्माण केला आहे. या संदर्भात शेतकरी मनिषा पाटील व मजूर वैशाली पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
हे बघा, 3 एकरमध्ये मी खरबूज आणि मिरची, आंतरपीक मिरची आणि खरबूज दोघांचं लागवड केली. हां, तर खरबूजची लागवड केली मी 4 नोव्हेंबरला आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी मिरचीची लागवड केली, म्हणजे 18 नोव्हेंबरला. तर मला खरबूज हे पीक 2 महिन्यात खर्च वजा करून चांगला बेनिफिट देऊन गेला. आणि मिरचीचं तर म्हणजे आम्हाला शाश्वत नव्हती की तिच्यावर व्हायरस खूप येत असतो, तर त्याच्यामुळे मी तिला कंट्रोल केलं. खरबूजमुळे मिरचीचा व्हायरस कंट्रोल झाला आणि त्याच्यामुळे तिचं उत्पन्न डबलचं उत्पन्न मिळालं आणि त्या उत्पन्न तर आहेच आहे, तर त्याला मला रेट पण मिळाले. आजही मला 60 रुपये किलोने शेतातनं व्यापारी मिरची घेऊन जात आहेत आणि तेवढी मिरचीला क्वालिटी पण आहे प्राचीला. आणि योगायोग असं झालं की मी पारंपरिक पद्धतीने शेती करत होती, म्हणजे ज्वारी, बाजरी, कापूस. पण मग त्याच्यात सगळी मेहनत करूनही मला काही त्याचं उत्पन्न मिळत नव्हतं. पण वाटलं मग नेमके सागर सीडचे भगवान पाटील साहेब आहेत ते भेटले अचानक. त्यांनाही वाटलं की ठीक आहे, या लेडीज खूप लक्ष देऊन काम करतात, तर मग त्यांनी थोडंसं आम्हाला गाईड करत गेले. तर मग त्यांनी विजय खरबूज आणि चंदन या दोघं व्हरायट्या दिल्या आणि प्राची मिरची. तर मग लावली तर प्लॉट एकदम सक्सेस झाला. आणि आजही म्हणजे आतापर्यंत 200 क्विंटल मिरची निघून गेली आणि आजही मला शाश्वत आहे की 100 क्विंटलच्या आसपास मिरची जाणार.
एकूण किती एकरवरती हा मिरची खरबूजचा प्लॉट आहे तुमचा?
3 एकरवरती आहे हा. माझं मी शेती करत असताना थोडंसं ऑर्गेनिक मतलब म्हणजे जैविकवर लक्ष आहे. माझ्या स्वतःच्याच गायी आहेत, 100 गायी आहेत. त्या गाईचं मी सकाळी उठली म्हणजे त्यांचं गोमूत्र काढते आणि ते मिरचीला खरबूजला देत असते. आणि परत दूध अंडीचा प्रयोग माझा दर आठवड्याने चालू असतो, ड्रीपमधून पण आणि स्प्रेमधून पण. मला तरी असं वाटतं की त्याचा पण काही रिझल्ट मला खूप जाणवला दरवर्षी करण्यात.
चांगला मिळाला.
हां, म्हणजे त्याचा रिझल्ट खूप काही चांगला वाटला. म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न पण मिळलं आणि घरगुती प्रयोग पण. समजा आपण दुकानावर गेलो तर 5,000ची औषधी आणायची आणि हे तर 100 रुपयामध्ये सगळं येऊन जातं. अंडी, दूध, गोमूत्र याचे स्प्रे माझे 8 दिवसाने एक स्प्रे कंटिन्यू चालूच असतो, खरबूजलाही आणि मिरचीलाही. त्याचा मला रिझल्ट खूप चांगला आहे आणि मला एक थोडंसं जैविक शेतीकडे वळावं आणि माझा पुढचा उद्देश तोच आहे की थोडं रासायनिक खतं टाळायची आणि जैविककडे वळायचं. आणि हा संदेश मी सगळ्या शेतकऱ्यांना देऊ इच्छिते की सगळ्यांनी असे प्रयोग जर केले तर आपला जो खर्चाचा भार आहे तो कमी होणार आणि आपल्याला उत्पन्न वाढवून मिळणार.
महिलांना काय सांगाल तुम्ही?
हां, महिलांना असा संदेश द्यायचा मला की जेव्हा मुली म्हणतात की मी शेतात काम नाही करणार, तर मला असं वाटतं की सगळ्या मुलींनी जर असा असा विचार केला तर आपली जमीन पडून राहणार आणि ते जमिनी जर पडून राहणार, आपल्याला अन्नधान्य ह्या गोष्टी मिळणार नाहीत. तर आपण जर असा विचार केला की दोघं मिळून, समजा इंजिनियर नवरा बायको असले तर दोघं इंजिनियर असतो नवराही बायकोही, ते दोघं काम करतात. मग आपण शेतकरी असलो तर दोघांनी काम करायला काय अडचण आहे? तर महिलांना मी हा संदेश देऊ शकते की पती पत्नी तुम्ही दोघंही शेतीत एकदम आनंदाने काम करा आणि आनंदित राहा.
आम्ही 2 महिन्यापासून इथं येतो आहे मिरची तोडायला आणि मिरची तोडण्यासाठी आम्हाला रोजगार 200 रुपये रोज मिळतो आहे आणि आम्हाला कुठे जायचं काम नाही आहे, शोधायची गरज नाही आहे आणि येतो आहे आम्ही 2 महिन्यापासून.
हम्म. म्हणजे काम शोधायची गरज पडत नाही.
ही मिरची पण चांगली आहे त्यांची आणि एक झाडावर दोन, एक बादली दोन बादली असं मिरची निघते.
इतर पण या अगोदर जे कापूस वेचायचं काम असेल, ज्वारी बाजरी तोडायचं, ते कष्टाचं होतं का हे कष्टाचं आहे?
ते पण चांगलं आहे, हे पण म्हणजे असं आहे याला अंग हे म्हणजे कष्ट कमी आहे आणि काही कोणत्या गोष्टींची अडचण नाही आहे.
कष्ट कमी आहे.
तोडायला पण हौस वाटते हिला तोडायला.
हम्म, हम्म, हम्म.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.